नमस्कार, रामकृष्ण हरी माऊली. मी रेणुका, अर्थात तुमची मुक्तावली. शब्दवारीच्या आजच्या आपल्या 14व्या भागात तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. वारीला जाणारे वारकरी बघून आपल्याला कोण आनंद होतो नाही? त्यांच्या चेहऱ्यावरचं ते हास्य, त्यांच्या हातातले टाळ मृदंग, सगळा आनंद सोहळा. पण वारीला निघताना या वारकऱ्याच्या मनाची घालमेल होत असेल का हो? मी इथं नसताना माझ्या घराची, घरातल्यांची काळजी कोण घेणार? या सगळ्या विचारांनी त्यालाही क्षणिक दुसरा विचार येत असेल का की खरंच वारीला जावं की नाही? आता तुम्हाला वाटेल ही असं काय बोलतीये, कारण वारकरी घरातून निघतो तोच मुळी सगळ्या संसाराचा, सगळ्या घरादाराचा कारभार त्या सावळ्याच्या हातात सोपवून स्वतःला त्याच्या चैतन्यात न्हावून घेण्यासाठी. चला तर मग याच आशयावरची एक अत्यंत सुंदर कविता आज आपण ऐकूयात. कविता कोणी लिहिली हे मात्र मला सध्या माहीत नाही, पण तरी ज्याने कोणी लिहिली असेल त्यांनी लिहिलेला हा भाव अत्यंतिक सुंदर आहे. चला तर ऐकूयात आजची कविता. कवितेचं शीर्षक आहे वारी. पंढरपूरचा विठू काल अचानक आला घरी. पंढरपूरचा विठू काल अचानक आला घरी आणि म्हणाला, आवर लवकर बयो, निघालेत वारकरी. मी म्हणाले, निघते ह विठू, एकदा घरचं बघते. मी म्हणाले, निघते ह विठू, एकदा घरचं बघते, शाळा सुटेल मुलांची, त्यांना घेऊन येते. लगबग माझी सुरू झाली, नवऱ्याचे कपडे बघू की मुलांसाठी खाऊ करू, एवढ्या कमी अवधीत सगळं कसं आवरू. शेवटी एकदाची तयार झाले आणि उंबऱ्यापाशीच थबकले. शेवटी एकदाची तयार झाले आणि उंबऱ्यापाशीच थबकले. काळजातली गलबल लपवू पाहत होते. काळजातली गलबल लपवू पाहत होते. डोळ्यांमधले अश्रू थोपवू पाहत होते. नीट राहतील सगळे तुझ्याशिवायही घरी. नीट राहतील सगळे तुझ्याशिवायही घरी, मीच मला समजावत होते परोपरी. घालमेल बघून तो हलकेच हसून म्हणाला. घालमेल बघून तो हलकेच हसून म्हणाला, यंदा असू दे, बघू पुढे केव्हा तरी. माझा एक पाय आत एक पाय बाहेर. माझा एक पाय आत एक पाय बाहेर, वाट अडवत होतं सासर पण खुणावत होतं माहेर. आता डोळ्यांमधलं पाणी काही केल्या थांबेना, मला सोडून मग त्याचाही पाय निघेना. मी म्हणाले, सोप्पं नसतं रे विठू हे दुहेरी जगणं, संसाराचे पाश तोडून तुझ्या मागे लागणं. उपाय खूप सांगितलेत रे, मीच पडते कमी. उपाय खूप सांगितलेत रे, मीच पडते कमी, तूच आता काहीतरी दे बाबा हमी.
कुणी म्हणतं ममत्व सोड, कुणी म्हणतं ममत्व सोड, कुणी म्हणतं चाललंय ते मानून घे गोड. गोड मानता मानता ममत्व येणारच ना रे, गोड मानता मानता ममत्व येणारच ना रे, गुंतलेला जीव प्रवाहात दूरवर जाणारच ना रे. एकच भीती वाटते विठू, एकच भीती वाटते विठू, प्रवाहात पोहताना एक दिवस अचानक तुटून जाईल ही श्वासांची दोरी. प्रवाहात पोहताना एक दिवस अचानक तुटून जाईल ही श्वासांची दोरी आणि कधीच घडणार नाही रे तुझ्या पंढरपूरची वारी. माझ्या डोळ्यातले अश्रू त्यानं अलगद पुसले, माझ्या डोळ्यातले अश्रू त्यानं अलगद पुसले, त्याच्याही डोळ्यात कुठेतरी मला ते दिसले. माझ्या डोक्यावर हात ठेवून तो म्हणाला, संसार सोडू नकोस. माझ्या डोक्यावर हात ठेवून म्हणाला, संसार सोडू नकोस, एक फक्त कर, श्वासाच्या दोरीवर नाव माझं झुलत ठेव, चित्ताच्या पटलावर रूप माझं फुलत ठेव. इंद्रियांना करू देत त्यांचं काम, इंद्रियांना करू देत त्यांचं काम, मनावर मात्र घाल चांगला लगाम. मग विषयांच्या गर्तेत मन तुला नेणार नाही, मग विषयांच्या गर्तेत मन तुला नेणार नाही, प्रवाहात पोहताना दमछाक तुझी होणार नाही. तुझ्या हृदयातला माझा अंश, तुझ्या हृदयातला माझा अंश, त्याला ठेव साक्षी, त्याचीच असू दे तुझ्यावर सत्ता. तुझ्या हृदयातला माझा अंश, त्याला ठेव साक्षी, त्याचीच असू दे तुझ्यावर सत्ता. मग बघ, मग बघ, मन, बुद्धी, चित्त, अहंकार हळूहळू सुटेल आपोआप सगळा गुंता. हळूहळू मग अहंकाराचं बंधन तुटेल, हळूहळू मग अहंकाराचं बंधन तुटेल, हळूहळू संसाराची भ्रांतही फिटेल. अहंकार गेला की ममत्व सुटेल, रजतमाचं कवाड एक एक करून मिटेल. हळूहळू गळून पडेल मग एक एक पाश, हळूहळू निरभ्र होईल मनाचं आकाश. निर्विकल्प मनाला मग पहिलं तीर दिसेल आणि विश्वास ठेव पोरी, विश्वास ठेव पोरी, पहिलं तीरावर हात देण्यासाठी चंद्रभागेच्या काठी मी उभा असेल. पहिलं तीरावर हात देण्यासाठी चंद्रभागेच्या काठी मी उभा असेल. चला तर मग या विठ्ठल भेटीची आस घेऊन आता आपण भेटूयात शब्दवारीच्या उद्याच्या भागात. तोवर बोला पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय. जय जय राम कृष्ण हरी.